इधर ऋषी धर धर.
पप्पाला.
हा काय करतोय? कुठे बसे चटई घालणार हा आता. पॅन्ट कुठे घातली? हा काय हात बसणार वाटतं.
डाळ डाळ आहे.
आता हेच बसणार वाटतं बुवा.
ओ अण्णा धोत्रे, तुमचे धोत्रे खंय आसत? अहो, तुमचा एक धोतर सांभाळून जमाना नाही आणि तुमचं नाव कोण ठेवला धोत्रे? लोकांची धोत्रे नको, पण स्वतःचा एकुलता एक धोतर असा ता तरी सांभाळा. आता काय घंटा वाजवायची वाट बघताय? जावा आधी, पहिला नेसान धड करा. खैसून खैसून येतात आमच्यात राशीक असले नमुने कोण जाणे. अडचणीत गावलो आणि कुत्र्याच्या ताटात जेवलो असली तरा. आता जमताना नेसा का मी नेसू? आता हय निवांत बसायचं. हा. बस. मी सांगितलेला सगळा लक्षात आणा, व्यवस्थित लक्षात ठेव आणि कर. त्याच्यात काय गडबड केली तर सांगून ठेवतय.
जा वत्सा जा, कसलीही चिंता करू नकोस, यशस्वी भव.
अरे मेल्या, नाटक आहे सर काय म्हणशील तर तुला जुत्यान मारतय. 2 मिनिटात ओळखतले काय नाट्य कलाकार असस तो. कमी बोल, योग्य बोल, कळला काय ता? मी जाऊन येतय, त्यांका घेऊन येतय. नाटकातली नाटक चुकली तरी हयली नाटक तुला गावातली. फक्त काय गडबड करू नकोस. चल मी निघतय.
बरा बरा, निघ तू, काही काळजी करू नकोस. ओम नमः शिवाय.